कुंडई येथील एका भंगार गोदामात गंभीर सुरक्षा त्रुटी आढळून आल्या आहेत. या गोदामात कोणत्याही प्रकारचे अग्निशमन उपकरण किंवा आवश्यक सुरक्षा साधने उपलब्ध नसल्याचे स्पष्ट झाले आहे. भंगारामध्ये ज्वलनशील वस्तू मोठ्या प्रमाणात साठवलेल्या असल्याने येथे आग लागल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशा धोकादायक ठिकाणी सुरक्षा मानकांचे पालन न केल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
आमी सद्या आसा कुणय आनी कुणय आमी फाटल्यान पळोवपाक शकता. हो जो आसा हो स्क्रॅप यार्ड आसा आनी ह्या स्क्रॅप यार्डान म्हाका दिसता जवळ जवळ टायर जे आसा हे भरपूर प्रमाणान भरलेले आसात. हांगा जर उजो जर लागलो आसत जाल्यार ज्या पद्दतीन आमी विज्युअल दाखयला त्या पद्दतीन, हे विज्युअल दाखयता त्या पद्दतीन जर उजो लागलो आसत जाल्यार हेंचे कडेन सेफ्टी म्हणटा तें कांय ना. दुसरी गजाल म्हणल्यार मेडिकला खातीर तेंच्यांनी परमिशनां घेतल्या जाल्यार तें तेंचे कडेन कांय ना. आतां ह्यो कोणाच्या आशिर्वादान चलता हे मोठो प्रश्न निर्माण जाता. राती एक अशा पद्दतीची घडणूक घडली की थंय 23 जाण मरण आयलें. सो 23 जाणांक आरपोरा हांगासर. हांगा त्याच पद्दतीची परिस्थिती जावपाची आसा काय कितें? कुंडय इंडस्ट्रियल साकून हांव दिनेश नायक.